शिवसेना संपर्क कार्यालय नाशिक येथे महानगरपालिका 2026 साठी इच्छुकांच्या मुलाखती घ्यायला सुरुवात झाली. पहिल्या दिवशी पश्चिम मतदारसंघातील इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, शिक्षण मंत्री दादा भुसे, माजी खासदार हेमंत गोडसे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, विजयप्पा करंजकर, संपर्क प्रमुख विलास शिंदे, त्याचबरोबर पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक 28 साठी वंदना पंडितराव पाटील यांनी शिवसेना संपर्क कार्यालय येथे मुलाखतीला हजेरी लावून आपल्या कामाचा लेखाजोखा मांडलाय. पक्षाने उमेदवारीसाठी आपल्या नावाचा विचार करावा अशी त्यांनी मागणी केली. प्रभागातील सोडवलेले महत्त्वाचे प्रश्न, काँग्रेस पक्षाला राजीनामा देऊन शिवसेना पक्षात केलेला पक्षप्रवेश याबाबतची माहिती त्यांनी दिली. शिवसेना कार्यालयामध्ये आज तुम्ही इच्छुक म्हणून मुलाखतीसाठी आलेला आहात, काय सांगाल?
मी इच्छुक म्हणून आज इथे मुलाखतीस आलेली असून गेल्या 20 वर्षापासून मी एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून काम करते. मी काम करत असताना एखादा गरीब गरजू व्यक्ती माझ्याकडे काम घेऊन आला असेल, हा माझ्या वार्डातला आहे का माझा मतदार आहे असा मी कधी विचार केला नाही. एक व्यक्ती म्हणून मी पूर्ण नवीन नाशिकमध्ये खूप समाजसेवा केलेली आहे. तसेच मी नाशिक जिल्हा महिला काँग्रेसची जिल्हा अध्यक्ष असताना तळागाळातून काम करत आलेले असून करोनामध्ये मी अन्नदान असेल भरपूर काम केलं, इंजेक्शन्स असतील, लस असतील त्याच्यावर काम केलं, त्याच्यानंतर छत्री वाटप असेल, तसेच बाकीची जी समाजसेवा केलेली आहे, तर रात्रीचे कोणी थंडीने कुडकुडत असलेले गरीब वृद्ध महिला असतील त्यांच्यासाठी माझा मुलगा अक्षय पाटील याने व्यंकटेश सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून खूप काम केलेले आहे. ब्लँकेट वाटप असतील, कुत्र्यांना, भटक्या कुत्र्यांना बिस्किट वाटप असेल, त्याचप्रमाणे बटल्यामधून अनेक उपक्रम राबवलेले आहेत. त्यात मेडिकल कॅम्प असतील, हळदी कुंकाचे असतील, खेळ पैठणीचा असेल, त्याच्यानंतर अनेक लोकांच्या दुसऱ्या ज्या पण काही समस्या असतील त्याच्यामागे माझा मुलगा अक्षय पाटील हा आणि मी आम्ही अनेक वर्षापासून समाजसेवा करतो आणि आम्हाला विश्वास आहे का आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर आम्ही विश्वास टाकून पक्षप्रवेश केलेला आहे. आम्हाला तिकीट मिळणार आणि आज मीच एकटी इच्छुक नसून माझा मुलगा अक्षय पाटील हा देखील इच्छुक उमेदवार आहे व आम्हाला दोघांना पक्षश्रेष्ठी आमच्यावर विश्वास टाकून आम्हाला तिकीट देतील एवढा विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 28 साठी वंदना पंडितराव पाटील तसेच त्यांचे सुपुत्र अक्षय पंडितराव पाटील या दोघांनीही इच्छुकांच्या यादीत आपलं नाव नोंदवत प्रभागाच्या समस्यांची जाणीव असल्याने उमेदवारीची मागणी केली.
समोर शिवसेनेकडनं इच्छुकांच्या मुलाखती या ठिकाणी शिवसेनेच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहेत. मला वाटतं की प्रत्येक विधानसभा मतदारसंघ वाईज 3 दिवस या मुलाखती त्या ठिकाणी संपन्न होतील. प्रत्येक इच्छुकाचा मनोगत त्या ठिकाणी ऐकून घेतलं जाईल. यापूर्वीच्या काळामध्ये इच्छुकाने केलेलं पक्षासाठी कार्य असेल, त्या प्रभागातील जनतेच्यासाठी केलेलं कार्य असेल, या सर्व गोष्टींची नोंद त्या ठिकाणी घेतली जाईल.
Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.